माझ्या बॅग मध्ये वरच्या
आता काय खरं नाही या बाबा दोन बायका असू काय उपयोगाचे नाही काही जवळ बसा ना काय म्हणा ना काय होते तुम्हाला शांती ए शांती
काय हो?
तिला काय करू राहिली अगं
ये गाईला चारा करते
आणि ती मोठी कुठे गेली तिच्या आईला तिची मासाडीची तिचे
ते कपडे धुताय ताई ते
आलं काय माहिती बाई गागायला लय बळ आलाय नाड्याला
काय आलं
अगे लय कसं तरी होऊ राहिले
काय होऊन राहिलं तुम्हाला नेमकं
बस ना माझ्याजवळ तर बस
काय होऊन राहिलं ते सांगसाल काय बाई ताप ताप आणि तापले बाई पूर्ण हा मग दवाखान्यात जायचं का
तापहिले आला सर पार हात पाय गळून गेले मग आता कोण नेईल मला
मग दवाखान्यात जायचं का हो ताई यांचं बघा बाई लई ताप आला यांना.
हा. काय वाहू राहिला तुम्हाला
ए जनावर म्हशीवाले काय रे का ती
म्हणजे म्हशीवाणी मी काय
अरे लई सपी सकाट करू रे
हो न ताई हळू घ्या ना त्यांना.
हळूच घेऊन घेऊ काटाळा आलाय मला
पार मास
उठव
पाच दिवस तुला जोरात लागत आहे का
हळू उचलव
या बाई
ए बाई तू मागून आली मला माहिती याची काय कदर आहे आणि काय वैताग दिला यांनी मला
मागून आले म्हणजे काय तुमचं काय म्हणणं आहे मग?
माझं काहीच म्हणणं नाही पण त्यांनी लय वैताग दिलाय मला मग काय गोड बोलते त्याच्या संग त्यांनी पर वाटुळ केलं आयुष्याचं मावालं नाही तर काय?
त्यांनी काय केलं तुमचं असं आ- वाटोळ असं आयुष्याचं काय वाटोळ केलं तुमचं मग?
नाही तर काय आता डोक्याला ताण चवना जाऊ
हा तुमच्या डोक्याला ताण
अरे
उठा
झालाय
तुला तुला दोन चार पोरं झाले तू काय वाटोळ केलं ब्या
हा. एका प- एक बायको होती काय गरज होती दुसरी बायको करायला वाटुळच नाही तर काय केलंय तुम्ही मावालं
आणि तू दोन वर्ष मला सोडून गेली
का ती सोडून गेली तुमच्या अंगातला चाळा होता ना
म्हणून मागून ही केली शांती आई आता काय
हा बरी झाली उठा
जास्त गणगण नका करू मी उचलते बरोबर उठव मी तुम्हाला दवाखान्यात घेऊन जाते हळू डोक्यात मध्ये हात घाला ना तुम्ही
आता आता मी काय जगत नाही रे बाबा.
बसा
हा.
हे घ्या हो. हे लोण पुढे घाला असं हा ते धरून ठेवा म्हणजे बरं होईल तुम्हाला जरासं थोडस डॉक्टरला बोलवायचं का जायचं
आ. पारा कोणाला तरी बोला डॉक्टरला बोला कुठं जीवाचे हाल करत्या
बोलवायचं का बरं डॉक्टरला फोन करते
अरे काय झालं हा
हे?
काय व्हायचंय काय माहिती आता
स- सर झाला काय अरे माही तब्येत साथ नाही देऊ राहिली आता या दोघी असे आहे ना माक पाहती नाही आता हा, जवळ होता मांस नाही नाही जवळ होता मांस तवर घेतला त्यांनी घास खाऊन माकून काय सांगतो
काय हा बरं ते नाही नाही. अरे त्या जीव लावीत्या ए
काही नका बोलत जाऊ.
हा.
त्या जीव लावीत्या दोन्ही बायका तुला चांगल्या
मग
नाही नाही मागची बरी मावाली मागून आणलेली बॅग करून
भेटेले हा? अ, ती ती चांगलीच आहे तू त्रास द्यायचा त्याच्यामुळे ती निघून गेली होती.
किती मारायचं सांगा बरं
हिला तर अरे
मग?
तुम्ही.
सख्या तुला सांगतोय मीला गरज नाही राहिली
ए. तू एकदम राक्षसावानी वागणारा माणूस आहे बाबा तसं तुलाही त्रास आहे.
कुत्रे पेत होते रत
हा.
सख्या तुझ्या मला भेटायला आला का तू तुझं आगीत तूप टाकायला आला
हा. अरे बाबा तू शांत राह त्या दोन्ही तुझे सेवा करू राहिल्या ना हा?
पण माझी शांती सेवा करते जास्त हा हिच्या आईला हिचा हिला आता बा वास यायला लागला
असं नको म्हणू मग मरशील तू.
अव
हा.
हा?
एवढल्या गोचे गटुड्या धुते मी ती धुती का तरी?
हा.
सगळं मला धुवा
नाही नाही
मी काय
लागत कपडे.
नाही नाही तुम्ही तुम्ही अ, भांडू नका भांडू नका तुम्ही
बरं धू मी काय बरं धू
मग?
ऐ डॉक्टरला बोलू तुम्ही हा
गबाड सगळं तिला दिलं आणि मी बसत त्याच्या अंडर पॅन्टी धुत आणि त्याचे कपडे धुत. हा?
तो आता कोणत्या डॉक्टरला बोलतो तो गाल पांड्या
बरं आता तो गुगे हा हा बोंगळे डॉक्टर आहे.
हा बोंगा डॉक्टरला बोलव तो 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 त्याचा हात गुण चांगला आहे
हा बोंगळे.
आहे आहे
हा
हा?
आहे माझ्याकडे नंबर आहे
बोंगा डॉक्टर आहे
हा
हा आहे आहे तुमच्याकडे आहे
का नाही नाही याला करू दे याला करू दे शांती
नाही नाही हा करा करा तुम्ही
का?
ए नाही तू कर.
नाही नाही त्यांना करू द्या कर
बरं तू कर कर अरे कर ना बोंगळ्याला कर तू फोन
नाही त्यांना करायला लावा.
असं का
नंबर नाही सापडत आहे माझ्याकडे
बोंगळा डॉक्टरला कर फोन
हं.
त्यांना का करू?
मग कोणला तुला काय केलं त्यानं
त्या घालपांडे डॉक्टरला करा. तो लय खोडीचा आहे.
मला आवडत तो तोच भारी
बरं
काल तोच बरा आहे.
हुशार डॉक्टर आहे तो.
नाही तो ना तो नका बोलू.
हं.
नाही ना बोलू दे ए अरे मला लागत आहे
त्या घालपांडे डॉक्टरला बोलवा.
हॅलो
ना
काल लागत ना तुम्हाला? तो टाकेल तुम्हाला डोस देऊन.
अहो बाबूरावची तब्येत लय बिघडली लवकर या इकडे हा लय जाम झाला हा बोला
बोंगळे डॉक्टर माग कधी बोलायला हॅलो बोंगळे डॉक्टर हा बाबराव बोलतो या ना अहो लय तब्येत जाम झाली हो काय दोन बायका केल्या त्यांना लय फजिती झाली मावाली हा लवकर या बरं का हो हो या
चांगलं मोठं इंजेक्शन घेऊन या.
द्या कमरात घालून
जा.
हा.
हं.
बस ना शांती आहे, बस ना थोडं डोकं
हा बसायला आली मी औषध
ए
बिकं दाब ना डोकं दाब गे शांती
मी औषधवर बसायला आली. हा डोकं दाबती झेंडू बाम आणा हो ताई
हा.
अरे.
झेंडूबाम हा झेंडूबाम झेंडूबाम
तवर झेंडू बाम लावते मी त्यांच्या डोक्याला
त्यांनी कवा झेंडू बाम आणून ठेवलाय घरामध्ये?
ए सख्या अरे बस ना अरे बस काही हात पाय दाब
हा हा हात पाय दाब काय दारू प्याला तू तर आधी आमचं फुकट
अहो बाबूरावचं घर कुठे आहे बाबूरावचं? बाबूराव इथंच
इथं इथं
हा
राहता का?
हो इथंच इथं इकडेच या
इथंच आहे ना?
हा हं.
हो हो
आला पाहिजे डॉक्टर हं.
काय आहे, दवाखान्यात एक तर गर्दी पण आता बाबूरावचा फोन म्हटलं मला यावं लागलं.
बसा बसा डॉक्टर
आपलं नेहमीचे पेशंट आहे म्हटलं. झालं काय?
याला
काय माहिती काय झालंय?
आता काल परत आम्ही भेटलो.
ताप आलाय ताप हा ताप आलाय ताप
हा का? अहो प-
फार डोक्यात गेलाय का?
हा ये
ते डोळे पार पांढरे करून दिले त्यांनी पार डोक्यात गेला तो ताप
कावी झाली का काय पहा त्याला
बघतो ना बघतो ना.
तेव्हा डोळे पहा
चट
पांढरे करून दिले ते. ए मुंग्या चालल्या तोंडामध्ये
बाबूराव हो चड्डी सोडा.
त्यांना उताना खरा
नाही नाही.
शांती काढ ना चेटी
चड्डी सोडल्याशी मला तपासता येत नाही ना.
हा का नाही खरा अरे तिकडं नाही ना त्या माणसा इकडे घ्या हो तुम्ही ताई हे बाय हे माणूस इकडं तिकडून इकडे करा असा.
करा का नाही? ए- एक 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 मिनिट. थांबा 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 थांबा. घाई नका करू घाई नका करू.
हा असं असं असं. बरोबर बरोबर बरोबर
अगोदर आहे ना वरचा भाग तपासतो आणि मग पालथा पाडावा लागेल त्यांना.
हा
हा बरं बरं बरोबर ठीक आहे ठीक आहे
अगोदर वरचा पाय सरळ करा.
हा सगळं वरून घ्या तपासून
आज सरळ.
हा.
मग खालून तपासा.
जी बाहेर डोळे
तुम्ही शांत बसा ना आता. चड्डी सोडा.
शांती चेटी काढ.
हा.
ना.
तुम्हाला हात नाही का चटी काढा ना वरती करा नाही हा बस पोट तपासायचंय हा
बस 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 बस. चड्डी सोडा म्हणजे मग डायरेक्ट चड्डी नका सोडू. नावाप्रमाणे भोंगळे नाव आहे माझं. या काही काही असे अनुभव येतात मॅडम काय सांगा
अहो तुम्ही असं बोलताय का चड्डी सोडा अहो शर्ट वर करा असं सांगा
हा ना हा ना. म्हणजे त्या चड्डीचा वरचा भाग आला.
म्हणजे आमच्याकडे काय म्हणता आंगड म्हणतात त्याला आंगड
बरं आता तुम्ही शांत बसाल का?
हा हा डोळे उघडे करा
मी मी आता डी टेटस्कोप घरी राहिला.
हा
हा दुसऱ्या कंपनीचा आणलेला आहे मी.
बरं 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 बरं
दुसऱ्या देशातून बोलावला खास पोस्टाने.
ए, बाबा.
थांबा थांबा थांबा.
आई, बाबू.
थांबा थोडी तकलीफ होईल पण
अरे आ-
काय दम आहे का नाही
थांबा.
ए, अरे त्याला पेपी मध्ये घातलं रे
ओ डॉक्टर साहेब हे
नाही ना नाही.
बाबा
तुम्ही काय करताय
अहो ही नवीन टेक्नॉलॉजी आहे.
ए,
बस ना गपचीप.
अरे हा कोणता डॉक्टर बोलावला
नवीन टेक्नॉलॉजी आहे ती.
तर तुम्हालाच लय आवडतो ना तो.
ए, डाक
काय घातलं बेंबीत काय घातलं
अरे काय घातलं काय माहित त्याला विचारा ना तुम्ही
अहो ते त्यांचं तपासायचंय सरळ वा तपासा झोपा सरळ झोपा
नीट झोपा. आणि माणसाला मारू नका नाही तर अशी धरून तिकडे नेऊन टाकीन मी
ए, याचे हात पाय बांधून टाका थोडे
डोक्याखाली घाला
नाही तर लय जोरात मारलं मला.
आपा तुम्ही हे हे धरा बरं त्यांच्यावर हात धरा बरं
हा हा हा
बाबूराव
हात धरा तिकडून धरा हात धरा
हा जरा जरा हा जरा
अरे अरे नको रे नको ना.
मी काय म्हणतो माझ्यावर भरोसा आहे ना.
लागलं बघ.
लागलं का? हे बघा आता हा वरचा भाग तपासणं झालं.
हम्म.
हे नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे.
आता काय तोंडात घालायचं
हा टेटस्कोप आहे ना हा दीड लाखाचा आहे. मला उड्या नको मारू हा.
बाबू
शांत बस.
अरे बाबा रे आ.
बॅग तर धरा ना माझी बॅग तर धरा ना.
खाली ठेवायची डॉक्टर खाली
पाहायला हात लावा ना तुम्ही.
अरे बाबा ए ए शांती अरे याला पार मध्ये घातलं रे
नाही नाही काय नाही काय नाही.
काय नोट्स घ्यावा लागतील आता. एक मिनिट हा.
काय हा डॉक्टर का जनावराचा काय गाडचा
अरे माणसाचाच आहे बाबा. हा हा.
लगेच लगेच आणतो मी हा हा.
इंजेक्शन घेऊन या लवकर हा.
ओ डॉक्टर अहो मला बीपीचा आजार आहे मला थंडी ताप आलाय अहो पण तुम्ही खाली कुठे तापस राहिले
एक मिनिट एक मिनिट. अहो डॉक्टर मी आहे तुम्ही सगळं भाग तपासावं लागतं. हे टेटस्कोप आहे लाख रुपयाचं.
तिकडे जाळ कर बाबा तुम्हाला ते लाख रुपयाचा
पालतं वा आता. अर्धी तपासणी झाली आताशी. का जाऊ घरी मी?
म्हणजे मागून तपासायचे का
हो मॅडम. सांगा ना तुमचा नवरा आहे ना.
वा वा, पालथा
हा?
आता पालतो शांती
वा पालतं.
हा पालथा हळूहळू.
शांती नीट हात धर ना. अरे लोट त्या आईला ते जोरात नको रे लोटू
ताई हळू करावं
काय ते जोरात नको लोटू मी नुसता धक्का लावलाय एवढ्या शरीराला बी काय होत नाही काय
त्या ते
हम्म.
पार जीवाचे हाल केले रे पार.
हा तुम्ही केले दुसऱ्याचे तवा नाही
मी काय म्हणतो बाबूराव?
हा.
तुमची आवडती बायको साईड खालच्या साईडची आहे का वरच्या साईडची?
नाही नाही ये आता.
ही आवडती आहेत का? मग हा मग हिला काम सांगत जातो मग हा?
मागून केली. हा.
तिला काही सांगू नको. हा?
हा.
ठीक. हो मॅडम.
डॉक्टरचा चांगला ल- बेत पावा का बरं बोलू नका
तुम्ही एक शब्द पण बोलू नका. नाही.
मी पहिली बायको आहे का बरं बोलू नको
म्हणूनच बोलू नका. म्हणूनच बोलू नका. ऐकायचंय का माझं का जाऊ घरी?
कुठून आला काय म्हणता नाही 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 पहिले त्यांचं बघा अहो, साहेब
मॅडम जाऊ का घरी मग? हा. आता मी जे सांगाल ना ते व्यवस्थित ऐकायचं.
बरं बरं
यांचं तगडं सरळ करा तुम्ही. तुम्ही धक्का सुद्धा लावायचा नाही त्यांना.
नाही लावणार
करा सरळ. दोन्ही सरळ करा.
हम्म.
हा केलं ना?
हा हा केलं केलं
हा व्हा बाजूला आता.
ए, तू आई बाबा यो दादा आहे शांती
हळू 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 हळू
आता शांतीलाच आवाज द्या, मी हात नाही लावणार.
काढायला लाव ग. शांती अगं काढायला लाव ना.
अहो डॉक्टर साहेब हे असं काय चालू आहे तुमचं? काय वास घेतला काय तुम्ही?
वास नाही त्याच्या ज्या मागच्या भागामध्ये जी काही घाण गुण आलेली आहे ना ती काढावं लागेल आणि हे काम आहे ना मॅडम हे घरी होणार नाही यांना ताबडतोब रिक्षा करा आता ते इंजेक्शन आलं का हा हा हम्म.
मग? ती बाहेर काढली का? I I I हं. मग कुठे घेऊन जावं लागेल? बरं तुमचं आहे ना ॲम्ब्युलन्स बोलवा आणि त्यांना डायरेक्ट गाडीत टाका आणि या ताईन ते येतील तुमच्यासोबत.
ते भाऊ कोण उभे होते त्यांना फोन करा बरं ते इंजेक्शन घेऊन या म्हणा पटकन करा फोन
त्या सख्याला फोन कर ग.
हा हा करते करते.
बसले तर गपची बसा ना.
हॅलो?
काला इवळा त्या तरी माणसाने
हा बोला बोला
कुठे आहे साका भाऊ?
आले आले ठीक आहे ठीक आहे
आले आलो आलो लगेच
बरं या ना लवकर या ना
दारातच आहे या या या
दो दोनच मिनिटात आलो
इंजेक्शन घेऊन.
या या दारातच आहे.
हा बरं घ्या हा इंजेक्शन घ्या हं.
बघू आणलं का अच्छा ठीक आहे हे बघा आता हे इंजेक्शन आहे ना मी यांच्या मानकुटामध्ये देतोय मानकुटात इंजेक्शन मानकुटात द्यायचं असतं झोपा सरळ परत असं धरा
हं.
पालगाला धरा ना
तुम्ही अजिबात हात दा- भाऊ तुम्ही पाहुणे आहेत त्यांचे त्या साईडने बा बरं आणि ते हात दाबून धरा तुम्ही आधीचे आहेत ना बाजूला व्हा, दाबून धरा.
हा. हा हा हा. जोडीदार आहे त्यांचा. हा बरं बरं हा हा. हो जाऊ दे जाऊ दे. तु- तुम्हाला काय घेणं नाही आधी ठिकाण माग ठिकाण पुढ ठिकाण काय करत नाही
मानकुटात असं धरा
यो बाबा रे आ, ए बाबा.
अहो हे कोणत्या गावाचं इंजेक्शन देताय तुम्ही?
अरे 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 यो बाबा तू आहे.
हा.
अरे बाबा
बस हे बघा
ए आईला हा कधी माणसाचा डॉक्टर नाही दिसत बरं का
रे.
मॅडम
मला.
मी म्हणतो ते आणू
बाबू.
हा जनावराचा डॉक्टर दिसतो
नका याला
आयला.
ऐका ऐका
तुम्हीच फोन
हा
ऐका ऐका आता हे ना
लावला होता ना.
ए.
यांना गुंगी आली आता गुंगी आली अर्ध्या तास यांची गुंगी राहील तोपर्यंत तुम्ही अर्ध्या तासामध्ये गाडी बघा रिक्षा बघा आणि असंच उचलून पेशंट गाडीत टाका आणि दवाखान्यात घेऊ येतो हा?
हा आता जाऊ दे.
आणि फोन पे दीड हजार रुपये टाका माझं दीड हजार रुपये बिल झालं.
बरं बरं हा चालेल चालेल
बरं बरं बरं.
माझा फोन पे नंबर आहे ना
हा.
नंबर आहे ना त्यांच्याकडे
आहे
हा आहे आहे
आहे.
ना दीड हजार आणि अर्ध्या तासाच्या आत दवाखान्यात घेऊन या
मी टाकतो हा चालेल चालेल.
बरं बरं ही तुमची बॅग घेऊन जा.
निघतो मी
हा हा.
गोळ्या औषध काही नाही ना दुसरं?
तुम्ही हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करा ना ते सगळं रक्त घाण काढावं लागेल ना आता त्यांची
हा.
बरं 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 बरं.
हा?
हो हो.
या घेऊन अर्ध्या तासाच्या आत.
चालेल चालेल.
ओके हा आणि तोपर्यंत त्यांना काही खायला मागितलं तरी देऊ नका काहीच देऊ नका मागल ते पेशंट शुद्धराल बेशुद्ध बेशुद्ध आहे ना तोपर्यंत दवाखान्यात घेऊन या
चालेल चालेल. नाही नाही खायला खायला काहीच नाही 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 सकाळी त्यांना कधी रात्रीच्या शिळ्या पोळ्या खाल्या
अर्ध्या तासाच्या आत
तुम्ही बेशुद्ध केलं काय माया माणसाला हा?
बरं का
घेऊन या दवाखान्यात बोलू आपण नंतर ये.
बरं का रात्रीच्या शिळ्या पोळ्या खाल्यामुळे त्रास झाला.
ओके येतो येतो लवकर पेशंटची तयारी करा.
हा येतं बालाय तर जाईल तिथं तमाशा होईल परत
नाही नाही जाणार नाही जाणार नाही त्या शिळ्या पोळ्या येणार त्रास झाला त्याला
बाबूराव? हो. हो बाबूराव.
ए कुठे रे बाबूराव ए या, काय या
बाबूराव. अरे नाक चालू आहे हो. गेलं ना ते बुलीचं इंजेक्शन द्यायला वाटतं.
हं. हम्म, जाऊ दे आता हो झोपू दे झोपू दे ते उठला पा
बाबूराव. आम्ही शांत
हम्म.
हं.
आहे आहे.
आहे आहे नाही नाही जाऊ दे आपाप येईल शुद्धीवर तो तुम्ही आता
आहे ना
हा बरं बरं. तुम्ही गाडी घेऊन या.
रिक्षा आणतो मी हम्म.
आणि तुम्ही उचलून टाकायचं.
बाई मला उचलेल का एवढं मी नाही येणार ग बाई मरू दे तिकडं.
मी चालले. मी पा मी चालले पार्लरला त्या माणसाकडे कोण पाहिजे
मी नाही मोकळी मी बी मला बी जायचंय जरा मला जायचं मा भाऊ येईल मला तिकडं मी तुझ्या अगोदर सांगेल होतं राव म्हणलं मी नाही मोकळी त्याच्या पुढं पुढं करायला.
कुठं जायचंय तुम्हाला आता मा निघाल लगेच तुमचं निघतच का काय मी नाही निघायची हा माझंच काय अडेल एवढं मी चालले पार्लरला.
दोन बायका असो काय उपयोगाचे नाही. डॉक्टर म्हणला लवकर घेऊन या दवाखान्यात. संघ यायला कोणी तयार नाही दोन्ही बायका सुद्धा. एक म्हणते मी चालेल ब्युटी पार्लर आणि एक म्हणते मा भाऊ आलाय. अरे रे देवा काय खरं नाही रे.